संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी समाजाला जो 70 वर्षापासून न्याय मिळत नव्हता, तो न्याय राज्यातल्या मान्य आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकारने आज तो ऐतिहासिक निर्णय मराठी समाजासाठी घेतलेला आहे. आणि त्या मराठी समाजाच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी जी समिती केली होती राज्य सरकारने, त्या उपसमितीचे प्रमुख माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब,
राधाकृष्ण विखे पाटलांचा.
त्याचप्रमाणे समितीत असलेले माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले साहेब, माननीय नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब, माननीय नामदार आशिषजी शेलार साहेब, माननीय नामदार प्रतापराव सरनाईक, त्याचप्रमाणे माननीय नामदार उदयजी सावंत आणि इतर सर्व त्या समितीमधले मान्यवर, सरकारी जे काही सचिव असतील ते, यांनी या महाराष्ट्रामध्ये हा लढा, ज्यांनी मनोजजी जरांगे पाटील साहेबांनी जो लढा लावून धरला होता मराठी समाजासाठी, त्या सगळ्या मान्य मागण्या या समितीच्या माध्यमातून मान्य करण्यात आलेले आहे. हे मोठं यश मराठी समाजाला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकारच्या उपसमितीच्या नामदार विखे पाटील साहेबांच्या समितीमध्ये जे काही सर्व सदस्य यांनी ऐतिहासिक निर्णय घेतला. संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी समाजाच्या वतीने त्या उपसमितीचा, त्याचप्रमाणे मान्य जे काही राज्य सरकार आहे याचं अभिनंदन आम्ही सर्व शिर्डीकर करत आहोत. ऐतिहासिक निर्णय आहे असं अतिशय जल्लोष या शिर्डी शहरामध्ये या ठिकाणी करण्यात आला आहे. यासाठी उपस्थित असलेले आपले माजी नगराध्यक्ष माननीय कैलासबाबू कोते पाटील, मान्य आपले ज्ञानेश्वरबाबा गोंदकर, त्याचप्रमाणे सुजितदादा गोंदकर, सचिनजी शिंदे, ताराचंदजी कोते, उत्तम भैया कोते, दादाभाऊ गोंदकर, त्याचप्रमाणे सचिनजी कोते, हे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय जल्लोष हा शिर्डीतील आमच्या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी असंख्य कार्यकर्त्यांनी केलेला आहे. फटाक्यांची आतषबाजी केलेली आहे. पुन्हा एकदा मनोजजी जरांगे साहेबांना जे यश मिळालं आणि ह्या राज्य सरकारने ऐतिहासिक निर्णय घेतला त्यासाठी शिर्डीकरांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
मनोजदादा जरांगेंनी जे मुंबईमध्ये उपोषण सुरू केलं होतं त्या उपोषणाचा आज चौथा पाचवा दिवस होता. अनेक बांधव लाखोच्या समाज मुंबईकडे आझाद मैदानाकडे गेला असताना आज उपोषणाचा शेवटचा दिवस असताना आज देवाभाऊंचं जे सरकार आहे त्याच्यामध्ये देवाभाऊ मुख्यमंत्री साहेब, त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून सरकारने एक उपसमिती संघटित केली, गठीत केली. त्याचे अध्यक्ष जिल्ह्याचे पालकमंत्री, अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि अनेक त्यांचे सदस्य या सगळ्यांनी जरांगेदादांबरोबर जाऊन चर्चा केली आणि जरांगेदादांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या तत्वतः त्याला मान्यता दिली आणि आज खऱ्या अर्थाने जरांगेदादांना फडणवीस साहेबांच्या सरकारने न्याय देण्याची भूमिका घेतली. त्याबद्दल फडणवीस साहेबांच्या सरकारचं आणि विखे पाटलांचं मनापासून शिर्डीकरांच्या वतीने अभिनंदन करतो, स्वागत करतो. आज तो आनंद म्हणून आम्ही सगळेच मान्यवर होतो, शिवाजी भाऊ होते, अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तो जल्लोष साजरा केला आणि जरांगे दादांना सांगतो का तुमचं जे मागण्या होत्या त्या तत्वता या सरकारने पूर्ण केल्या, म्हणून या सरकारचं अभिनंदन पुन्हा एकदा करतो. आणि
आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलेला जो क्षण आहे का गेल्या काही पिढ्यांपासून मराठवाड्यातला मराठा समाज या ठिकाणी वंचित राहत होता आणि त्याचा खरं न्याय द्यायचा प्रयत्न या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी जी समिती गठन केली आणि त्या समितीचं गठन केल्यानंतर या समितीचा प्रमुख म्हणून नुकतंच ज्यांना कोहिनूर अशी उपाधी ह्या ठिकाणी दिली, खरं सरकारला ह्या ठिकाणी कोहिनूर हिरा म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून त्यांना समजला आणि त्यांनी त्या समितीचा प्रमुख त्यांना दिल्यानंतर खरोखरच याच्यामध्ये काय त्रुटी आहे, खरोखर याच्यामध्ये काय अडचण आहे आणि अडचणीचं पलीकडे जाऊन त्याला कसा निर्णय देता येईल, हा एकमेव हिरा म्हणजे आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री व आमच्या शिर्डी मतदारसंघाचे कुटुंब प्रमुख माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना या ठिकाणी संधी मिळाली आणि ही संधी त्यांनी सोडवली. ही आमच्याच पिढीला नव्हे तर गेल्या काही पिढी निर्णय या ठिकाणी त्यांनी मार्गी लावला. किमान या पिढीला नव्हे तर गेल्या मागच्या 3 पिढींपासून हा प्रश्न प्रलंबित होता. म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक लढा म्हणजे जरांगे पाटलांचा जो लढा झाला, त्या जरांगे पाटलांच्या लढ्याच्या माध्यमातून नक्कीच मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या भूमिकेमध्ये जर काय सुवर्ण नाव लिहिण्यात येईल तर ते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचं नाव लिहिण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे माननीय जरांगे पाटील यांनी गेल्या काही वर्षापासून हा लढा उभा केला होता. आज खरोखर त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि त्यांच्यावर असंख्य मराठा समाज ज्या ठिकाणी उपस्थित होते त्यांचा देखील मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आम्ही ज्या पद्धतीने हा जल्लोष साजरा केला त्या जल्लोषामध्ये सगळे सहभाग झाले, त्यांचं सुद्धा देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आंदोलन पुकारलं होतं मराठ्यांना आरक्षणासंदर्भात, त्या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर नुकतंच आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांना मराठा आरक्षण कृती समितीचं जे अध्यक्षपद मिळालं होतं ते खरं म्हणजे इतिहासात नोंद होण्यासाठीच मिळालं असेल. आणि आज ज्या शिर्डी मतदारसंघाचे आम्ही मतदार आहोत हे आम्हाला आज याचा आम्हाला अभिमान वाटतो, कारण कमी कालावधीमध्ये माननीय नामदार साहेबांनी हा प्रश्न समजून घेतला. एक संयमी, सुसंस्कृत आणि समजूतदार नेतृत्व अशी जी छाप माननीय नामदार साहेबांची आहे ती महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा उमटलेली आहे. हा प्रश्न कुठल्याही पद्धतीने न चिघळता शांततेने, संयमाने समजून घेऊन नामदार साहेबांनी गेल्या 2 ते 3 दिवसाच्या चर्चेमध्ये सोडवला. त्याबद्दल नामदार साहेबांचे संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने, समस्त शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने अधिक अधिक आभार मानतो. तसेच या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर जो विश्वास दाखवला तो विश्वास त्यांनी पूर्ण करून दाखवला. नामदार साहेबांवर अशीच या राज्याची जबाबदारी लवकरच येईल याबाबतही माझ्या मनात काही शंका नाही आहे. परत एकदा माननीय नामदार साहेबांचे, माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो.
आज या सुवर्णदिनी सकल मराठा समाजाच्या ज्या मागण्या माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज संपूर्ण मागण्या मान्य झाल्या व कुठल्याही भूलथापा न देता त्यांनी एक तासाच्या आत त्या ठिकाणी GR आणून दिला व तो सर्व शोषित मराठी बांधवांनी मान्य केला आणि त्यानंतर विजयाची यात्रा आपली मराठा समाजाची मुंबईमधून अंतरवालीकडे निघालेली आहे. माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा यांच्या 20 वर्षांच्या प्रयत्नापासून या गोष्टी चाललेल्या आहेत. आज जाऊन आपल्या शोषित असणाऱ्या मराठा समाजाला न्याय भेटला आणि तो न्याय खरा देण्याचं काम केलेलं आहे. तर हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर त्यांनी गठीत केलेली मराठा समाजाची जी कृती समिती आहे त्याचे अध्यक्ष माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी केलं आणि संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं की भाजपाचं काम किंवा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम किंवा राधाकृष्ण विखे पाटील यांचं काम काय आहे. त्यांनी एक तासामध्ये जो GR तिथं आणून दिला आणि त्यानंतर करोडो जे मराठे मुंबईमध्ये थांबलेले होते त्यांच्या चेहऱ्यावरती एक हसू आलं आणि त्यानंतर मराठा समाजाला एक विश्वास पटला की आज हा खरा लढा जिंकलेला आहे. आम्ही सर्व कृती समितीचे सर्व बांधव, मी मनोज जरांगे दादा यांचे मनापासून आभार मानतो आणि सर्व सकल मराठा समाजाने जे आम्हाला आत्तापर्यंत मागच्या 10 वर्षांमध्ये जे सहकार्य केलं, आपला राहता तालुका, नगर जिल्ह्यातले सर्व मराठा बांधव आमच्या शब्दावरती जे जे मोठी मोठी मदत केली त्या सर्व मराठा बांधवांचे मी व आपले असंख्य तरुण आम्ही सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आपला लढा हा पूर्णपणे यशस्वी झालेला आहे असं मी सर्वांना सांगतो आणि या मागण्या अखंडपणे पूर्ण होतील हेच मी देवाकडे साकडं घालतो आणि थांबतो.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा.
जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.